लय मोठे त्या आतल्या पट्ट्या करा, त्या पायातल्या पट्ट्या करायला 5, 6, 12 याला जाणार 10,000 रुपये. ग्रॅमचं मनी घ्यायचं म्हणलं तर 9-10 हजार रुपये जाणार. म्हणजे साडी आपण 1000-1200 आणू शकतोय, आपल्या ऐपतीप्रमाणे घेऊ शकतोय. पण आवाक्याच्या बाहेर जायचं म्हणलं तर आपल्याला बी पियलत नाही.
हो का? गळ्यात चार मणी, दोन डुरली आणि गळा भरून काळा मणी असतंय काय ना काय मधीच माणसाच्या मागं काम धंदा असती ती या. हा फोडाव ते शेंगा जरा ही करू लागावं, धरू लागावं, तसलं नाही काय.
तू शेंगा पोड, मी शेंगदाणा खातो गो बाई.
आई तर फोडलं तेवढं खाताय घे.
चालूच आहे माझं खायला.
4-5 किलो फोडायचे ते थोडे पण नाही ते फोडायचे मला. तुमच्या मी काय नुसतं खाऊन बसायचं नाही, माझ्या माग मस्त काम आहे ती. अजून माणसाला फसवायचं.
कोणी फसवलं ग बाई तुला?
तुम्ही कोण फसवायचं दुसरं?
म्हणून रडली काय सकाळ? तुला गायवर तेवढा घालायला लगी येतो बघ, दुसरं काय काम येतं का नाही?
रडायला लगी. नाही बा, दुसरं काय येत नाही मला, तेवढंच काम लगे येतंय बा.
आता सकाळी मला वाटलं बांधशील माझ्या संग, काढशील घरातनं बाहेर फेर.
हा तुम्हाला
शपथ दिली, शपथ पाळली नाही तुम्ही, असं का केलं पिलं म्हणशील. काय नाही, रडाय चालू केलं. बारकी फिरकी होतीच काय तू? आ
आता भ्या वाटलं, टेन्शन आलं, वाईट वाटलं मनाला म्हणून रडली. वाईट नसतं वाटलं तर कशाला रडली असती?
तर इकडं चालू आहे ते बघा शेंगा फोडायला. आणि जे तुम्हाला दिसते ते हे आपल्या देशी शेंगा आहेत त्या बरं का. हे बघा शेंगा अशा आहेत त्या, आणि शेंगदाणा आपलं प्युअर आहे असं. तर आपण
2-3 क्विंटल शेंगा घेतले त्या.
ह्या शेंगदाण्यापासनं शेंगदाण्याचा लाडू बनवतो. ज्यांना कुणाला पाहिजे तर त्यांनी नक्की ऑर्डर टाकाच.
शेंगदाण्याचं लाडू. दादू कोंबड्या हाण बाहेर,
आणि घरात आले त्या कोंबड्या, त्यामुळे आवाज येतोय कोंबड्याचा बरं का.
कोंबड्या हाण बाहेर, हाण की बाहेर.
आता ही मला सांगा, टलकार मशीनवर काढलेली परवडते ती घरी काढलेली अशी सोललेली परवडते?
मशीन कोणाच्या बाप्पाची आणायची?
बापाची नाही हो, आईची आहे. मावतात आपले भाड्यावर देते ती की नेलं ठीक म्हणजे 5 मिनिटात शेंगदाणे एकीकडं आणि ते.
5 मिनिटात देते ती शेंगा काढून आणि 5 मिनिटात पैसे पण तेवढंच घेते ती. मोकळ्या टायमिंग मध्ये जरा पाटी पाटी फोडल्या तर नाही का व्हायचं? इकडं तिकडं जरा जास्त करत कर. हा लगे महोदयाला न्यायचंय ठीक आहे.
ह्यामुळेच बघा सकाळी लय वाटत होतं टाकावीच, गेलेल्या दुकानात माघारी आलो, का शब्द दिले आहे म्हणून.
काम अंग भरून असल्यावर नाही नाही, अंग भरून काम असलं ना माणसाला सुचत नसतं. सारखं काम पाहिजे. मग कशाला सुचत या?
आता शब्दच मोडायचा, आता ऍक्शन नाही करणार, डायरेक्ट रिॲक्शनच करून येतो आता.
हा तुम्ही या की रिॲक्शन करून तुम्हाला दावते कसं असतंय ते.
काय धावणार आहे?
दांडकं घेऊनच लागते माग, सोडत नाही.
हा बघू घे, टाकून आल्यावर कोण कोण आहे दांडकं घेऊन मागं लागतंय कळलं,
हा होय तेवढं येत.
तेवढं येतं.
तर जाऊ द्या बहिणीनं, शेंगा कशा आहेत मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आपल्या देशी घुंगरू शेंगा आहेत त्या घेतले त्या किती क्विंटल घेतले त्या?
आता चालूला तर आपण घेतले त्या बघा 4 पोती.
तर बहिणीनो
ते किती क्विंटल होते त्या ही काय माहित नाही, मोठं लाट पोती आहे ती.
ती काय शेंगदाणा पण मस्त आहे, मस्त पडते ते बघा. बुरशी लागलेली नाही किंवा काय नाही, एकदम शेंगा एकदम चांगली आहे त्या शेंगदाणा.
अहो ताजा फ्रेश माल आहे का पाणी मारलंय का काय त्याच्यावर का कसला एकाचा शेंगदाणा आणायला पाणी मारलेला ते बनवायचं, ते 4 दिवस टिकत नाहीत, बुरशी लागते त्याला.
काय काय सुद्धा नाही. हे ऐकत नाही वय.
तसं हे काय नाही,
देशी ती देशी केलंय. नाही ना, अव, एक झालाय मिस्टेक मोठी लाट. काय जणांना वाटतंय आपला मसाला बारमाय नाही, तर बहिणीशींना सांगा तुम्ही पण आणि मी पण सांगते, आपला मसाला बारमाय हाय. नंबर मी दिलेला आहे, त्याच्यावर मला संपर्क साधू शकताय तुम्ही. बारमाय मसाला चालू आहे इथं आपला, कधी सुद्धा मसाल्याला आपल्या खडा नाही. तुम्ही ऑर्डर टाकली की तुमच्यापर्यंत पोच होत या. मुटका मसाला आपला, क्वालिटी मध्ये तर क्वालिटी खाऊन बघायचं.
रेट बी जास्त नाही मित्रांनो, 700 रुपयेच किलो आहे. तर तुम्हाला व्हॉट्सअप आपल्या शॉर्ट व्हिडिओवर नंबर भेटेल, त्याच्यावर व्हॉट्सअपवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. आणि आपलं आता चालू आहे इकडं लाडूची तयारी. आता गुळ एक आणायचा आपल्याला, मोठीला ढेप आणायचे, जी जुन्या ढेपी भेटत होत्या का तशा प्रकारचे 10 किलोची 20 किलोची ढेप आणायचे. आणि बरेच दादांनी आणि ताईंनी कमेंट करून सांगितले की लाडू करता तुम्ही काळा गुळ वापरा म्हणून.
होय, काळा गुळ चांगला असतो,
पण सध्या कसं झालंय, काळा गुळ मिळणं अशक्य झालंय.
मिळत नाही काळा गुळ सहसा.
तरी पण आपण पंढरपूरला वगैरे गेल्यावर बघू, मिळाला तर आणू. तर तुमचे चालू आहे कविता ताईचं हे काम. पण कविता ताईनं सकाळी जरा दिले डोक्याला टेन्शन. सकाळपासनं म्हणते तुम्ही माझ्या संग असं का केलं, काय गरज होती म्हणून असं केलं, मला रडवलंय ना, मी तुम्हाला सोडणार नाही. आता नेमकं काय करणार आहे मला काही कळत नाही.
काय कशाला करते या?
नुसते धमक्यावर धमक्या चालू आहे ते हो.
कशाला धमकी येते बहिणीनं? भ्या वाटतं पहिल्यांदा असं एकदम धक्का बसतो का नाही सांगा बरं. आता किती दिवस नाही आपण त्या वाट्याला म्हणल्यावर आनंदात आपला संसार चालू आहे आणि एकदमच ह्यांनी असं डुलत आल्यावर माणसाला काय वाटतं, मला काय आणि विचार येतात, बाबा कुणी भाजली, कसं काय काय झालं काय नाही, माणसाला वाईट वाटतं का नाही सांगा बरं. कशाला नाही तर बहिणीनं चांगलं जी आपल्याला आहे, चांगलं जी लेकराशीला देता येईल तेवढं आपण द्यायचा प्रयत्न करणार आहे. आपल्याकडं जेवढं चांगलं बनवता येईल तेवढं आपण बनवणार आहे.
हो पण कविता ताई बोल बोलत तुम्ही शब्द हुकवाय लागला हो. आयत शेंगदाणे भेटते तर आयते शेंगा कुठे भेटत नाही ते हो.
तीच की आहे तर शेंगदाणा हो,
हा तुम्ही आयते शेंगा भेटत असून शेंगा विकत कशाला घेताय म्हटल्यावर मग फुकाट कोण द्यायचंय तुम्हाला?
असं नाही, ह्यातलं ऐकत नाही.
त्यात कुठलं काय पाणी मारलेलं आहे का काय, ह्याचं म्हणजे मोल करता येत नाही, तोल करता येत नाही, ह्याची किंमतच करता येत नाही. एवढं ही पौष्टिक आहार चांगला आहे बहिणी. काय हे आता ह्याच्यावर न पाणी मारता किंवा काय, आता फक्त ह्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं. आणि ही शेंगदाणा थोडं दिसलं तुम्हाला ताटलीत, पण संध्याकाळच्या 8 वाजूपर्यंत ही शेंगदाणा माझं ही परात गच्च भरल, कारण की 1-2-3 तास चांगला झोपटा दिला की पडते तर 4-5 किलो शेंगदाणा. आपल्याला आता काय काम नाही, कारण की धारा घेतली ती काढून पोरं, त्यामुळे आता काय मला काम नाही. स्वयंपाक मी घेतलाय बनवून सुद्धा ठेवलाय, पोरं काय पोरं धारा काढली जेवण करून घेतलेली. माझं आता एकच काम आहे, संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजू द्या, 4-5 किलो शेंगदाणा मला पाडायचं जायचं. त्यामुळे मी हे नाही कोणी मला पुढे लागलं तर माझं काम चालूच आहे. कना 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 एक नाम केशव, देवाचं नाम घ्यायचं आणि आपलं काम चालू ठेवायचं. कामाला हार मानायची नाही हो, बरोबर आहे का नाही सांगा बरं बहिणीनं. जीवनात येऊन कुणी काय नेलंय, कुणीच काय नेलं नाही. आहे तोपर्यंत बिनधास्तपणे जगायचं, नो टेन्शन नाही घ्यायचं कुणाचं, निवांत राहायचं, लेकरांना पण चांगलं चुंगलं करून घालायचं आपण पण. आता श्रावण महिना लागलाय, उपास तर असते तर श्रावण महिन्यात. उद्या हाय भावाचा उपास, बघा लागोपाठ सोमवारचा झालाय भावाचा उपास, मंगळवारी हाय पंचमी, सण सुद्धा आले तया. पण सण सुद्धा असलेली पण वाटत नाही बहिणीनं. पहिले सण आलं म्हणजे किती भारी वाटायचं, बांगड्या भरायच्या, साड्या, ती कापड किती भारी वाटायचं. आता पहिलं काय राहिलंच नाही बघा, काय सुद्धा राहिलं नाही पहिलं. बांगडी नाही अजून हाताला, ह्याच्यावर विचार करा तुम्ही, सण कुठपर्यंत आलाय माझा. आ
सण आलाय हो, आता निघालाय लिस्टीपर्यंत.
लिस्टिप
लिस्टीपासनं पुढं जायचा परत बांगड्यापर्यंत, बांगड्यापासनं जायचा परत मेहंदीच्या कोणापर्यंत, तिथनं परत जायचं साडीच्या दुकानात आणि तिथनं मग सण साजरा व्हायचा.
त्यांनी पंचमीला साडी आणल्यावर कोण तर ऐकल, साडी आणल्यावर
सणालाच द्यावा असा काही नियम आहे का?
तर साडी आणायला तुम्ही कशाला साडी
आणि सणालाच तुला साडी घेतल्यावर सण साजरा होतोय असं काय आहे का?
काय नको मला सण साडी थोडी तुमची माझी, मला काम मस आहे अंगून, मला कुठं टायमिंग आहे ह्याच्या संग साडी आणायला जायचं. घ्या हो या करता काय तर नऊ जुनं साडी तर काय मोती वावलाय मी, आ दुसरं काय नाही का? साडी घेतल्यावरच लई होत आहे
अहो सगळ्या फुकाट वस्तू आहेत त्या, हीच महाग आहे त्यामुळे ही घ्यायची.
साडी काय दुसरं फुकट आहे काय?
हा, सगळं फुकट आहे.
अगं बाई,
सोनं चांदी ही फुकट वस्तू आली हो, ही एकाची वस्तू आहे,
एकात घ्यायचं फुकट घ्यायचं नाही काय?
अजिबात नाही.
अरे बापरे, मग राहू दे, तुमच्याकडनं काय अपेक्षा करण्याची काय गरज नाही ना, अपेक्षा आपण करणार पण नाही.
अहो ही जी अपेक्षा आहे ते ती लय मोठी आहे त्या. आता सांगते दुसरं काय घ्यायचं नाही, परत म्हणाल पायातल्या पट्ट्या करा, त्या पायातल्या पट्ट्या करायला 5, 6, 12 याला जाणार 10,000 रुपये. ग्रॅमचं मनी घ्यायचं म्हणलं तर 9-10 हजार रुपये जाणार. म्हणजे साडी आपण 1000-1200 आणू शकतोय, आपल्या ऐपतीप्रमाणे घेऊ शकतोय, पण आवाक्याच्या बाहेर जायचं म्हणलं तर आपल्याला बी पियलत नाही.
हो का, गळ्यात 4 मणी, 2 डुरली आणि गळा भरून काळा मणी, आणि आपला नवरा आपल्या संघ असला ना हीच लय मोठा डाग आहे. मी म्हणत नाही मला डाग डूक करा, मोठं लाट गळा भरून शिना. मला कशाची अपेक्षा नाही. मी तुम्हाला हजार वेळा म्हणलंय, माझी एकच अपेक्षा आहे, माझी लेकरं स्वतःच्या पायावर त्यांच्या उभा करायचं आहे आणि त्यांच्यासाठी तुम्हाला आमच्या संग नीट राहायचं आहे. एवढीच अपेक्षा, बाकी काही नाही.
इथनं पुढं तुझ्या.